अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचाही आपला व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आणि सेवेचा आहे, तो म्हणजे अमावस्या दिवशी करावयाच्या सेवेचा. तर बघा, हा योग पण खूप चांगला आहे, कारण त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आहे. गुरुवार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, तर त्या दिवशी अमावस्याही आहे आणि गुरुपुष्यामृत योग पण आहे. तर यो या योगावर काही सेवा करायची हे सर्व काही आपल्या व्हिडिओवर याचा डिटेल व्हिडिओ आहे. पण आज अमावस म्हणजे अमावस्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर दीपपूजन कसं करायचं आहे, कारण ही दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये काय सगळीकडेच दीप अमावस्या खूप चांगली साजरी केली जाते. बघा, दीप अमावस्या का साजरी करतात? आपल्या घरातील जेव्हा आपण दीप प्रज्वलित करतो तर त्याचा लखलखाट व्हावा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताची कृपा व्हावी, लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी. आता बघा, या महिन्यामध्ये अमावस्यापासून आखाड महिना म्हणजे आषाढ महिना संपून श्रावण महिन्यास सुरुवात होत असते. तर श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी आपण ही दीप अमावस्या साजरी करत असतो, कारण श्रावण महिन्याच्या महिन्याची आपण सुरुवातच दीपाच्या लखलखाटाने, दिव्यांच्या लखलखाटाने करायची असते. त्यामुळे दीपपूजन हे आवर्जून करायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहावी, लक्ष्मी माताचा खूप कृपा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहावा आणि प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक आपल्या जे काही आपण काम करणार आहोत त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश यावं, त्याच्यासाठी ही दीपपूजनाची सेवा करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तर दीप अमावस्या दिवशी दीपपूजन कसं करायचं, दिव्याची पूजा कशी करायची, हे सर्व आजच्या या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता दीप अमावस्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्याच्या पण सेवा काय काय करायचं, कशी पूजा करायची, सर्व काही आपण सांगितलेलं आहे. व्हिडिओ नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये अमावस्या दिवशी दीपपूजा कशी करायची, दिव्यांची पूजा कशी करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, चौरंग घ्यायचा आहे, खाली स्वस्तिक काढायची, त्याच्यावर चौरंग ठेवायचा, त्याच्यावर लाल पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस अंथरून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक जेवढे तुमच्याकडे दिवे आहेत, आरत्या म्हणा, समया म्हणा, जेवढे काही दिवे आहेत तेवढे दिवे तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पितांबरी असेल तर पितांबरीने तुम्हाला स्वच्छ दिवे, सर्व घरातील जेवढे दिवे आहेत, मग तो ल लोखंडाचा असो, स्टीलचा असो, चांदीचा असो, कशाचाही असो, दगडाचा असो, कशाचाही दिवा आहे, तो सर्व दिवे तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत, कोरडे करायचे आहेत. नंतर त्यांना चौरंगावर जेवढे दिवे आहेत तेवढ्या दिव्यांखाली तुम्हाला तांदूळ, हळदी कुंकू टाकायचा आहे आणि प्रत्येक दिवे हे लाईनीने तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याच्यात वात लावायचे आहे, तेल टाकायचं आहे, दिवे प्रज्वलित करायचे आहेत, हळदी कुंकू सर्व दिव्यांना तुम्हाला लावायचं आहे, फूल सर्व दिव्यांना तुम्हाला व्हायचं आहे. आपण दिव्यांची पूजा ही छान मनोभावाने करायची आहे, कारण ज्याप्रमाणे आपण आपल्या घरात दिवसभर दिवे प्रज्वलित करतो त्याच ग त्यामुळे आपल्या घरातील जो काही अंधकार आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही दारिद्र्यता आहे, तर ते सर्व काही नाहीशी होऊन आपल्या घरात आनंदमय वातावरण होतं, आपल्या घरामध्ये लखलखाट होतो. त्या दिव्याच्या प्रकाशाने, त्या दिव्यांच्या उजेडाने आपल्या घरात लखलखाट होतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तसेच लक्ष्मी माता आणि विष्णुदेवांची कृपाही आपल्यावर राहत असते. तर मग ही दिव्यांची पूजा अशा प्रकारे तुम्हाला करायची आहे आणि आवर्जून हराळी आणि आगरडा तुम्हाला व्हायचा आहे त्या दिवशी दिव्यांना. तर जो काही तुम्ही घरी नैवेद्य त्या दिवशी बनवलेला आहे अमावस्या दिवशी, तो नैवेद्य तुम्ही दिव्यांना दाखवायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी सायंकाळच्या टायमाला दिवे लागायच्या टायमिंगला ही दिवेचं पूजन करत असतात, कोणी कोणी सकाळीच पूजन करत असतात. तर ज्याच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ही पद्धत करायची आहे. आता त्याचबरोबर मुलांचं, घरच्या मुलांचं मुलींचं औक्षण करतात या दिवशी. तर औक्षण का करावं बघा, ज्याप्रमाणे आपण दीपपूजन करून आपल्या घरात लखलखाट व्हावा त्यामुळे दिव्याचं पूजन करतात, त्याचमुळे आपल्या घरातील मुलगा आणि मुलगी ही आपल्या घरा मुलगा हा आपल्या घराचा दिवा असतो आणि मुलगी ही आपल्या घरची पणती असते. त्याच्यामुळे ह्या दोन्हीचं पण औक्षण आपल्याला त्या दिवशी करायचं आहे, ज्या प ज्याप्रमाणे आपण औक्षण करतो त्याप्रमाणे. आणि अक्ष अशा पद्धतीने औक्षण झाल्यानंतर अमावस्या आहे, तर अमावस्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायलासुद्धा अजिबात विसरायचं नाही. आणि या दिवशी ही चूक तुमच्या हातून होता कामा नये. ती चूक कोणती तर ती सांगणार आहे. तर बघा, अमावस्या दिवशी तुम्हाला सायंकाळच्या टायमिंगला दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला कणकेचा दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा लावून त्याच्यात तेल टाकून त्याच्यात काळे तीळ टाकायचे आहेत आणि पितृस्तुती तुम्हाला म्हणायची आहे. पितृस्तुती म्हणायची आहे. दक्षिणेकडे तोंड करून दिवा ठेवून तुम्हाला बसून पितृस्तुतीही म्हणायची आहे, जेणेकरून आपल्या पितरांनाही सद्गती लाभावी, आपल्या पितरांना जेथे आपले पित्र आहेत तिथे त्यांच्याही ठिकाणी तिथे लखलखाट व्हावा आणि त्यांचाही आशीर्वाद आपल्याला लागावा, त्यांच्या स्मरणात ही दिवा आपल्याला त्या दिवशी लावायचा आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला अमावस्या दिवशी आपल्या हातून ही चूक अजिबात करायची नाही. बऱ्याच ठिकाणी काय होतं, अमावस्या दिवशी मांसाहार केला जातो. बघा, अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी खूप साऱ्या सेवा केल्या जातात, पितरांच्या केल्या जातात, देवांच्या पण केल्या जातात. पण अमावस्या दिवशी जर तुम्ही मांसाहार केला तर आपल्यावर लक्ष्मी माताची अवकृपा होते, लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते. कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आहे. त्या दिवशी आपल्याकडून होईल तितक्या सेवा आपल्याला करायचा योग असतो. मग त्या दिवशी आपण मांसाहार करणं हे चुकीचं आहे, त्याच्यामुळे त्या दिवशी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. अमावस्या आहे, अमावस्या दिवशी बऱ्याच ठिकाणी मांसाहार केला जातो, पण तुम्ही अजिबात मांसाहार करायचा नाही, कारण त्या दिवशी दीप अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग आहे आणि आपल्या स्वामींचा गुरुवार आहे. तर या दिवशीही तुम्ही जी जी एवढी जमेल तेवढी सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दीपपूजन हे आवर्जून करायचं आहे. होईल तेवढी सेवा तुम्हाला या अमावस्या दिवशी करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दिवे प्रज्वलित केल्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंप्रदा शत्रुबुद्धी विनाशाय, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा करायची आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण ह्या घरामध्ये आपल्या दिव्याचा लखलखाट करतो त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी जाऊन, आपल्या घरातील नकारात्मकता जाऊन आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताची कृपाही राहते. आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी ही बाहेर निघून जाते. अशा प्रकारे जर तुम्ही सेवा केली तर, आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे होईल तितकी तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.